या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सुमारे 3 वर्षापासून फ्री कॉलिंगची सवय लागलेल्या मोबाईल ग्राहकांना आता त्यांच्या या सवयीला काहीशी मुरड घालावी लागणार आहे. अनेक कंपनींनी प्रीपेड प्लॅनचे दर वाढविले असून त्यामुळे ग्राहकांचा खिसा नेहमीपेक्षा जरा अधिक हलका होण्याची चिन्हे दिसत आहे. सन 2016मध्ये जिओ कंपनीने दूरसंचार क्षेत्रात प्रवेश केला व अनेक समीकरणे बदलली. मोफत व्हॉइस कॉलिंग, इंटरनेट, डेटामुळे मोबाईल ग्राहकांची चंगळ सुरू झाली. काही महिने मोफत सुविधा दिल्यानंतर जिओचा 3 महिन्यासाठी 399 रुपयांचा प्लॅन ग्राहकांच्या चांगलाच अंगवळणी पडला. मोफत कॉलिंगमुळे मिस कॉलची पद्धतही मागे पडली. जिओच्या स्पर्धेमुळे अन्य मोबाईल कंपन्यांनाही आपले दर कमी करण्यास भाग पडले. सर्वच कंपन्यांनी मोफत कॉलिंग व डेटा पॅक आणले. मात्र जिओला ट्राईने IUC दर आकारण्याचे आदेश दिले असून त्यामुळे गेल्या 10 ऑक्टोबरपासून जिओवरून जिओशिवाय अन्य कंपन्यांच्या मोबाईलवर फोन केल्यास मिनिटाला 6 पैसे असा दर आकारला जात आहे. त्यामुळे ग्राहकांच्या खिशाला अल्पशी का होईना झळ बसत आहे. दुसरीकडे आयडिया व वोडाफोन, एअरटेल या कंपन्यांनी प्रीपेड प्लॅनचे दर वाढविले असून मंगळवार दिनांक 3 नोव्हेंबरपासून त्यांची अंमलबजावणी होणार आहे. त्यानुसार आता 399 रुपयात मिळणाऱ्या सुमारे 3 महिने मोफत कॉलिंगच्या सुविधेवर गंडांतर आले आहे. मिळालेल्या वृत्तानुसार ही सुविधा आता 28 दिवसच मिळू शकणार आहे. आयडियाच्या नवीन प्लॅनमध्ये 3 महिने वैधतेची सुविधा नसल्यास ग्राहकांना वाढीव भुर्दंड पडणार असून दरमहा रिचार्ज करावे लागणार आहे. मोबाईल कंपन्यांनी अंतर्गत स्पर्धेमुळे आधी प्लॅनचे दर घटविले असले तरी त्यातून त्यांना प्रचंड तोटा होत आहे. तो कमी करण्याचा प्रयत्न या नव्या दरातून होणार असल्याचे समजते. मात्र त्यामुळे ग्राहकांचा खिसा चांगलाच हलका होण्याचे चिन्ह दिसत आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.